बघा आज.
तर मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज भरपूर आपण दिवसातून आलो चिंबोऱ्या पकडायला. आपल्यासोबत आहे वरुण भाई. वरुण भाई, आज आपण जवळजवळ किती 35 फग घेतलेले आहेत.
हा.
आणि होडी पण बघा फायबरची आहे. तर तुला काय वाटतंय, आज चिंबोऱ्या भेटेन का?
मग काय, चिंबोऱ्यांचं कामच काढू आज.
तर मित्रांनो, येतीन जेवढ्या येतीन ना तेवढ्या दाखवू तुम्हाला चिंबोऱ्या आणि जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, व्हिडिओची मजा घ्या. आपले फगाला खाना म्हणजे कोंबडीची डोकची आणली, ते आता बांधून घेतो. त्याच्यानंतर आम्ही फग टाकताना तुम्हाला दाखवतो थोडेफार, डायरेक्ट फग उठवताना आणि अशा कुर्ली डांगे करू आपण.
बघू शकता मंडळी, असे फग आहे. हे बघा.
बघा मित्रांनो, आता आम्ही डोकच्या बांधायला करतो सुरुवात. मित्रांनो बघा, ताजी ताजी लाल लाल डोकची आहे. भैयाला कुर्ली येईन.
येईन की.
तर मित्रांनो, बांधून घेतो आता पटपट, तुम्हाला दाखवतो बांधून झालं.
हे बघा, मनीष पप्पा येतोय.
तर मंडळी बघा, आपण कोंबडीची डोकची बांधून घेतलेली आहे पागाला. चिंबोरीची आपली खाना आहे फेशियल. आज फग टाकून घेतो आता पटपट, तुम्हाला दाखवतो. चलो. मंडळी, आता टाकून घेतो आम्ही. एक तर टाकलाय.
भेटन का मनीष भाई आज?
बेकार काम करू चिंबोरीला.
बेकार काम काढायचं.
नाही जाणार.
संपला बघा.
एक लास्ट. तर मित्रांनो, आता शेवटचं फग राहिलं टाकायचा, टाकून घेतो. त्याच्यानंतर जरा होडीला पाणी मारतो. तर मित्रांनो, आपण फग टाकून घेतलेले आहेत. आज काढू तर चिंबोरांचा काम. बघा, आता 10-15 मिनिटं म्हणजे चिंबोरला तसा टाइम द्यायला पाहिजे ना, चिंबोरी बसायला पण पाहिजे फगामध्ये. तर 10-15 मिनिटं थांबू, त्याच्यानंतर जाऊ फग उठवायला. फग उठवायला गेल्यावर भेटू तुम्हाला. तर मंडळी, आता करतो फग उठवायला सुरुवात. आपण नानाची वरू घेऊन आलेलो आहे.
तर बघू शकता काय कुर्ली भेटली आहे. हे बघा.
आणि एक कुर्ली आलेली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त आहे. टाकून घेतो बघा.
आली कुर्ली, आली बघा.
बघा, अजून एक कुर्ली आली.
आली कुर्ली, आली बघा.
बघा, अजून एक कुर्ली आली.
आली, चालू कर, आली, चालू कर, चालू कर, चालू कर. कुर्ली आली कुर्ली.
चालू आहे.
तीन पागाला तीन कुर्ल्या गाईच.
तीन पागायला तीन कुर्ल्या.
आली आली कुर्ली. काय शपथ, पिशवी घाण आली.
पिशवी.
बरोबर असेल गेला.
असं ना भाई.
बरोबर भाई बोला तर असेल.
आई घाण आहे.
आली आली.
अरे बघा, आली छोटी.
याला याला पाहिजे. आली.
हे बघा गाईच, अजून एक आली.
मीडियम आहे, बारीक नाही भाई, एकदम बारीक घेतच नाही. मंडळी बघा, आलेला आहे ढांग्या.
हे बघा, डांगे आला गाईच. हे बघा, जोडपा आलाय.
बघा जोडपा.
हे बघा जोडपा.
हे याला चिंबोरी येणार, कुर्ली येणार कुर्ली.
हे बघा, आली गाईच, छोटी आहे.
भाई इसको आएगा कुर्ली. बोलू ना कुर्ली.
हे बघा गाईच, कुर्ली आली.
कुर्ली सांगून कारली कुर्ली. डांग्या जोडपा
हे बघू शकता गाईच, जोडपा परत.
काही कसा आहे जोडपा दाखवला ना भाई.
दुसऱ्यांदा जोडपा आला.
मीडियम.
101%.
150 टक्का आएगा, 150 टक्का आएगा.
बघा गाईच, आली. मला गाईच गाईच बोलायची सवय लागली तर. बघू शकता गाईच, कुर्ली.
कुर्ली कुर्ली
150% दिला मग येणारच ना भाई.
भाई, 101 टक्का आहे. तर मंडळी बघा, याला येण्याची खूप चान्सेस आहे, कारण मागाशी गेलती त्याची पण. बघा कचरा येते.
आली गाईच.
यो काय आहे? डेंग्या.
डेंग्या.
काही डेंग्या आहे. कुर्ली का डांग्या होता.
छोटी आली. हे बघा, छोटी म्हणजे मीडियम आहे.
नाही. आणि वाटते काही नाही आली.
आली बघा.
येईल. कुर्ली आली एक छिद्रवाली कुर्ली.
बघू शकता.
मंडळी तुम्हाला बोलू मी, कुर्ली नाशी लाल लाल भरलेली कुर्ली आली बघा.
बघू शकता गाईज, अजून एक आलाय.
कायला कुर्ली आली, काय आली?
कुठली?
जवळ ये जरा, जवळ ये.
कुठे गेली? मनीष भाई, कैसा लग रहा है अभी? बहुत अच्छा लग रहा है, मीडियम.
बहुत. मंडळी, आज भरपूर चांगलं वाटतंय कारण चिंबोरी भेटतंय. हे बघा डांग्याला
बघा, डांग्याला.
दाखल आणि डांगे दाखल तिथे.
बघा, डांग्या गेलं तिकडे, दिसतंय बघा.
हे आली बघा.
हे बघा गाईज, घाण कशी येते.
ते पाला, ते पाला. खारे पाण्याची हाय माझी चिंबोरी, मोठी टपोरी हाय माझी चिंबोरी. नांगे वासून अंगावर धावले ग, नांगे वासून अंगावर धावली ग, वरून बाईचे मधलेच गोटाला चावली ग. याला येईन बाई.
म्हणजे
आली आली कुर्ली.
कुठली आली गाईज?
बाई एकदम शांत बसली, शांत. बघा कुर्ली.
आता मनीष बोलतोय की दोन पगारला येईन, आता बघू येते का नाही.
अरे येईन बाई. आली, पहिली बघायला तर आली.
हे बघा, पहिल्या पगारला आली.
मीडियम आली.
दुसरी बघू, बघा, दुसरा बघतो.
नाही आली तर बाई पाण्यात डुबकी मारतो.
पाणी डुबकी.
आली कुर्ली.
आली आली.
कुर्ली काय आली?
हा.
कुर्ली आली, कुर्ली. गाईस, घाण बघा किती आली. बाबा बाबा.
बघा गाईज, घाण केवढे आली.
तर मंडळी बघा, आता पाणी सुटती म्हणजे ओट लागलेला आहे. आता फगटवाला करतो सुरुवात. आली. एक शिंबरवाली आली. तर मंडळी, आता भरपूर पाणी सुटलं, भरपूर सुटले. वारा पण भरपूर आहे, डेंजरच वारा आहे. वरून बाई याला येईल बघ पुढची बाकाला.
हा.
बेकार कुर्ली, बेकार.
हम्म. हम्म.
नाही आली बाई.
चालू ठेवू ना.
कुर्ली आली, कुर्ली भरलेली कुर्ली आली. बघा, कुर्ली भरलेली. बरोबर, तुला काय वाटतं, भरपूर चिंबोऱ्या पकडलेस ना आपण?
हो.
30-35 तरी पकडले.
कुर्ली बघा कशी बसलेली आहे. कशी आली कुर्ली वरून बाय?
भारी पडलीच असती ती आता.
भरली असते आराम. आली म्हणजे आला इकडं. बाबा बाबा, काय आला?
आई कसला आली बघ. किती चिंबोरी आली बघा.
कुर्ली आली बघा, एकदम गोरी गोरी चिकनी कुर्ली आली, चिकनी कुर्ली. तर मंडळी बघा, आता लास्ट बघ दाखवतो. या भागाला आली तर नशीब, नाही तर डायरेक्ट तुम्हाला नंतर दाखवू आम्ही आपल्याला किती खेकडे भेटले आज. क्रॅब, चिंबोरी आली बघ. बघा मित्रांनो, आता डायरेक्ट तुम्हाला नंतर भेटतात. तर मंडळी तुम्ही बघू शकता, आपण आता बघा मस्त फगबीक झुलून घेतले. दाखव भाई आपलं फग. बघा मित्रांनो, फगबीक झुलून घेतले. आता चिंबोऱ्या भरायला करतो सुरुवात. तुम्हाला दाखवतो कशा कुर्ल्या पकडल्या आपण. बघा इकडे बघा मित्रांनो,
बघू शकता काही कसं काम काढलंय.
बेकार का वरून भाई?
विषय आहे का भाई?
आता बघा चिंबोऱ्या बघा किती भेटल्या मस्त कुर्ल्या. इकडे बघू शकता भरलेली. इकडे काय भरलेलं, कशा चिंबोऱ्या आहेत. ही भरलेली असेल, ही पोकाल असेल. आणखी कुठले दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही एक भरलेली आहे बघा. दाखव भाई यांना लाल लाल त्याचे बघा. आता बघा चिंबोऱ्या भरून घेतो पटपट. चल वरून. तर मंडळी बघा, चिंबोरी मेली, पाशी येते वाटतं. चल वरून बाई, भरून घे पटपट. तर मंडळी आपण फायनली चिंबोऱ्या पकडून आलेलो आहे आणि भरपूर मजा आली. कारण बघा मी ओढीशी उडी मारून इकडं आलो पवत पवत, दमलो लय. इथना इथना झालो बघा, हे ओढीचे इथनं तर इथं आलो, दमलो. वरून बाई कसा वाटला आज?
एकदम भारी.
यांना दाखवायचे का आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्या?
दाखव दाखव.
सर्व चिंबोर दाखवतो तुम्हाला, पिशवीन भरल्या बघा. हे बघा कशा चिंबोर आहेत, कुर्ले डागिनीस. भरपूर डेंजर चिंबोर पकडले आम्ही. तर मंडळी तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर काय करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जे आपले चॅनलला नवे आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. अशा तुम्हाला चांगल्या चांगल्या व्हिडिओ घेऊन येत राहू. तोपर्यंत बाय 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 बाय.